Maharashtra Corner YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी आहे. नमो किसान सन्मान निधी या योजनेअंतर्गत राज्य शासनाकडून दर 4 महिन्याला 2000 रुपये देण्यात येतात, तर दरवर्षी 6000 रुपये लाभार्थी शेतकऱ्यांच्या अकाउंटवर ट्रान्सफर केले जातात. PM किसान निधी योजनेअंतर्गत दरवर्षी 6000 रुपये तर नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गतसुद्धा राज्याच्या वतीने दरवर्षी 6000 रुपये देण्यात येतात. दरवर्षी 6000 रुपये राज्य शासनाच्या वतीने देण्यात येतात, त्यामध्ये वाढ करण्यात येणार असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. राज्याच्या वतीने देण्यात येणाऱ्या 6000 रुपयाच्या निधीमध्ये 3000 रुपयाची वाढ करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. त्यानुसार आता नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थी शेतकऱ्यांना 3000 रुपयाची वाढ मिळणार आहे. आता नमो शेतकरी किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना 6000 ऐवजी 9000 रुपये मिळणार आहेत, तर PM किसानचे 6000 मिळणार आहेत. अशा प्रकारे शेतकऱ्यांना PM किसानचे दरवर्षी 6000 आणि नमो किसान सन्मान निधीचे 9000 अशा प्रकारे शेतकऱ्यांना एकूण 15,000 रुपयांचे अर्थसहाय्य मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील शेतकरी कुटुंबाच्या खात्यात PM किसान सन्मान निधीचे 22,000 कोटी रुपयाचे वितरण काल करण्यात आले. त्याप्रसंगी मुख्यमंत्री बोलत होते.